गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक व खंडणी विरोधी पथकाने गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. दिनांक 31 जुलै 2025 रोजी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार पोलीस ठाणे हद्दीत प्रभावी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार तुळशीदास चौधरी यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे अनिल गुंजाळ, राहणार पेठ गल्ली, गंगापूर गाव, नाशिक हा त्याच्या राहत्या घरी गांजा सदृश्य अंमली पदार्थ विक्री करीत आहे. बातमीची खातरजमा झाल्यानंतर छापा टाकून इसम नामे अनिल दत्तू गुंजाळ, वयवर्ष 37, राहणार पेठ गल्ली, कांती चौक, गंगापूर गाव, नाशिक यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलाय. सदर इसमाची अंगझडती व घरझडती घेतली असता त्याच्याकडे एकूण 1,55,585 रुपये किमतीचा 5 किलो 805 ग्रॅम वजनाचा गांजा सदृश अंमली पदार्थ तसेच गांजाचे सेवनाकरिता वापरण्यात येणारे चिलीम व गांजा भरून विक्री करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लहान लहान प्लास्टिकच्या पिशव्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.